डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर फाउंडेशनचा महाराष्ट्र साहित्यरत्न पुरस्कार. सुप्रसिद्ध साहित्यिका सौ रोहिणी पराडकर यांना त्यांच्या साहित्यिक कार्याबद्दल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर फाउंडेशनचा महाराष्ट्र साहित्यरत्न पुरस्कार घाटकोपर, मुंबई येथे शहीद स्मारक सभागृह, रमाबाई आंबेडकर नगर येथे प्रसिद्ध अभिनेत्री व नाट्य कलाकार माननीय रंजिता पाटील यांच्या शुभ हस्ते प्रदान करण्यात आला. सौ रोहिणी पराडकर या कोल्हापूर महिला जिल्हा अध्यक्ष या पदावर कार्यरत आहेत. त्यांनी सामाजिक कार्यात सहभागी होऊन मोठे योगदान दिले. त्यांच्या बालकविता संग्रहाला तीन राष्ट्रीय पुरस्कार प्राप्त झाले आहेत. ते अनेक पदांवर कार्यरत आहेत. यावेळी अभिनेते विजय पाटकर, ॲडव्होकेट अजय तापकीर, माननीय दिगंबर कोळी, माननीय उत्तमराव तरकसे, माननीय आशिष सातपुते, माननीय महेश वावले, माननीय सुरेश बने उपस्थित होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर फाउंडेशनचे संस्थापक आयुष्मान सुधीर कांबळे व त्यांचे सर्व सहकारी पदाधिकारी यांनी कार्यक्रमाचे नियोजन उत्तम प्रकारे पार पाडले. कार्यक्रमाला राज्यातील साहित्यिक व कवी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रदीप चौधरी, संचालक, नवापूर.